मी अनिता एका भन्नाट रेसिपीसह स्वागत करते आपल्या भोईज किचनमध्ये. तर आज आपली ही आगळी वेगळी रेसिपी खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर बघा, त्यासाठी मी ही जळगावची दोन स्पेशल वांगे घेतलेली आहे आणि ही घेतलेली आहेत मी सुकलेले झिंगे. तर बघा, आता या झिंग्यांचं मी पावडर बनवून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, अशी पावडर मी बनवून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवते. हे वांगे स्वच्छ धुवून कापून घेते आता. तर बघा, हे जे आपण बारीक केलेले झिंगे आहेत त्यामध्ये आता चाट मसाला टाकून घेते. हे आपली बारीक कुटलेली मिरची चवीप्रमाणे टाकून घ्यायची. चाट मसाला मी अर्धा चमचा घेतलेला आहे. एक चमचा कुटलेली मिरची घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ पण टाकायचं नाही, कारण तळल्यानंतर वांग्याचा खारटपणा वाढेल. आता हे सर्व एकत्र करून घेते, बाजूला ठेवते मी. एका खोलगट भांड्यामध्ये 4 चमचे मी कॉर्नस्टार्च घेतलेले आहे. आता हे कॉर्नस्टार्चमध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया. या कॉर्नफ्लॉवरची आपण मस्तपैकी आता पेस्ट बनवून घेऊ. तुम्ही पण पहिल्यांदाच अशी रेसिपी बघत असाल. हे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं आपण आता ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही मी साईडला ठेवते. तेल तापू देते तोपर्यंत आपण आता वांगे मस्त चिरून घेऊ. वांगं बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पुसून घेतलेले आहे स्लायसरने. मी या वांग्याचं आता साल काढून घेते. असं वरवरचं साल काढून घ्यायचं वांग्याचं, म्हणजे आपल्याला जी कोटिंग करायची वांग्याला ते कोटिंग व्यवस्थित बसेल. हे बघा, असं साल काढून घेते आता वांग्याचं. साल काढल्यामुळे काय होतं, आपल्याला जी कोटिंग करायची वांग्याला ती कोटिंग छान बसते. हे बघा, दोघी वांग्याचे मस्त साल काढून झालेली आहे. आता मी ते कट करून घेते. वांगा असं हातामध्ये पकडायचं आणि असा कट द्यायचा आहे त्याला मध्यभागी, देठाकडे थोडं सोडून द्यायचं, म्हणजे ते वेगवेगळे होणार नाही. 4 भाग झाले. आता वांगा असं घट्ट पकडून धरायचं एका हाताने आणि दुसऱ्या हाताने असं कट करायचं ते. यामुळे ना एक सारख्या वांग्याच्या स्लाइस होत. हे बघा, असं आपलं वांगा आता मस्त स्लाइस करून झालंय बघा. हे बघा, आता दुसरं पण वांग मी तसं स्लाइस करून घेते. हे बघा, दोघी वांग्यांचे मी स्लाइस करून घेतलेले आहेत. बघा, मी इथे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. असं चिमटीमध्ये थोडंसं मीठ पकडायचं आणि वांग्यामध्ये हलकंसं असं टाकून घ्यायचं, म्हणजे काय होईल, वांग्याचे जे स्लाइसेस आहेत ते आपल्याला खाताना मस्त चव येईल त्यांच्यामध्ये. हे बघा, असं मस्त मीठ लावून घ्यायचं त्यांना, पण जास्त नाही लावायचं. जास्त जर मीठ झालं तर मग ते खारट लागते. मग असे बघा, आपण जी पेस्ट बनवून घेतली होती झिंग्याची, त्यामध्ये आपण मसाले मीठ सर्व ॲड केलेले आहे. आता ती पेस्ट आपण यामध्ये टाकून घ्यायची मस्त छान अशी.
हे बघा, आतपर्यंत मस्त आता या वांग्याला झिंग्याची मस्त कोटिंग झालेली आहे. ही जी उरलेली पेस्ट आहे त्यामध्ये आपण आता ब्रेड क्रम ॲड करूया. हा जो ब्रेड क्रम आहे तो आपण आपल्या चॅनलवर बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देते. घरच्या घरी मी हा ब्रेड क्रम बनवलेला आहे. या पावडरमध्ये आता 2 चमचे ब्रेड क्रम मी ॲड करून घेतला आहे. तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं हे जे मिश्रण बनवलेलं होतं त्या मिश्रणमध्ये आता असं घट्ट पकडून घ्यायचं वांग, घट्ट पकडून ते डीप करायचं. असं वर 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 वांग असं डीप करून घ्यायचं. ब्रेड क्रम जे मिक्स करून घेतलेले आहे आपण त्यामध्ये हे असं व्यवस्थित कोट करून घ्यायचं सर्व बाजूंनी. बघा, तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण जे कव्हर केलेली वांगी आहेत ते एक एक करून मस्त या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. लो फ्लेमवर आता मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वांग 4 ते 5 मिनिटांसाठी मस्त फ्राय करून घ्यायचं. असं अधूनमधून त्याला हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूंनी ते मस्त कुरकुरीत होईल. हे बघा, वांग मस्त फ्राय झालेलं आहे आपलं. आता काढून घेते. तर एक साईडला करून त्याचं तेल सर्व निथरू द्यायचं. वा वा, मस्त लबलबीत असं हे वांग आपलं तयार झालेलं आहे बघा. दुसरं वांग तसंच फ्राय करून घेते मी. आता गॅस बंद करते मी. हे बघा, मस्त आपले हे जळगावचे झुमक्यावाले वांगे मस्त तयार झालेले आहेत. चला मग या ताव मारायला. ही रेसिपी आपल्याला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की शेअर करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.